मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला माझ्या परिवारकडून आणि माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभकामनाएं. तर आजची ही रेसिपी आपण बघणार आहोत जे आहे की तळलेले मोदक. ह्याच्या अगोदर मी तुमच्याबरोबर दोन इंग्रेडियंट्सचा सोपा आणि सिंपल रेसिपी शेअर केलेला होता मोदकचा, तेही जाऊन नक्की बघा. जर तुम्हाला तुमचा टाईम वाचवायचा असेल किंवा एक अशी रेसिपी पाहिजे मोदकची जे तुम्हाला लवकर बनवता येईल तर तुम्ही ती रेसिपी ट्राय करू शकताय. आज आपण मस्तपैकी तळलेले मोदक बघणार आहोत. खूप सोपं आहे बनवायला, जास्त टाईम लागत नाही. आणि त्याच्यासोबतच जर तुमचे मोदकचा जे प्रॉपर शेप आहे ते येत नाही आहे किंवा शेप बनवता आणि ते बिघडून जातं, तर असं व्हायला आलं असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे, कारण मी तुम्हाला ह्याच्यात काही टिप्स पण सांगणार आहे आणि हॅकसुद्धा सांगणार आहे जे ज्यांनाकडून तुम्ही एकदम परफेक्ट शेपचे मोदक बनवू शकता, तेही तेही फक्त दोन मिनटात. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया.
आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेले आहेत बघा दोन नारळ घेतलेले आहेत, सोलून नारळ घेतलेले आहेत. आता या काय करूया, दोन्ही नारळ आपण फोडून घेऊया. खोबरं काढून घेतलं बघा असं, अजून बी काढायला लागलोय. तर आता काय करूया आपण किसून घेऊया. इथं किसणी घेतलेली आहे, तर ह्या मध्यम किसणीनं किसून घेऊया आपण. मिक्सरला बी लावू शकताय तुम्ही, किसल्याने खूप छान होतं. असं नारळ बघा सगळं किसून घेऊया. तर खोबरं इथं किसून घेतलं बघा, मस्त असं बारीक असं किसून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवल्या कढाई चांगली तापल्या, त्याच्यात ओतूया तूप, एक चमचाभर तूप. कसकस भाजून घेऊया. भाजली बघा चांगली, त्याच्यातच गूळ आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाला पूर्ण विरघळून घेऊया आपण. का पाक विरघळलेला आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असा गूळ विरघळून घ्यायचा. त्यातच टाकूया आपण खोबरं किसून घेतलेलं, छान असं मिक्स करूया.
बघा मस्त आपलं बनवाय बनायला आले सारण, बघू शकताय. आता इथं मी इलायची आणि साखर का नाही बारीक करून घेतली होती, म्हणजे इलायची बरोबर साखर अशी बारीक करून घेतली का नाही एकदम लगेच बारीक होतंय. इलायची आणि साखर मिक्स करून बारीक केल्यावर तर हे बी सगळं वतते ह्याच्यात, असं मिक्स करून घेऊया. मस्त असं पुरण आपलं बनवून रेडी आहे. बघू शकता किती मस्त झालेलं आहे. तुम्हाला वाटलंच तर आणि ड्रायफ्रूट घालू शकताय तुम्ही ह्याच्यात, मी नाही वापरलेलं, तुमच्याकडे असलं तर वापरू शकताय तुम्ही बारीक असं करून. तर मस्त झालेलं आहे आपलं सारण, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला थंड करूया, दोन पात्र थंड होऊस तर पीठ मळून घेऊया आपण. तर पीठ मळायसाठी बघा एक बुट्टी घेतलेली आहे, वर ठेवलं चाळण, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेऊया. तर दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, चाळून घेऊया. आता ह्याच्यात बघा बारीक रवा घेतलेला आहे, चार चमचे रवा घेऊया आपण. घेतलेला आहे बेसन दोनशे बघा बेसन घ्यायचं. मोदक ह्यानं खूप छान होतात. प्रमाणे मीठ टाकूया पिठात. तूप गरम केले बघा, छान असं गरम करून घ्यायचं. आता तूप चांगलं गरम झाले, गॅस करूया बंद आणि पिठाच्या मोहनमध्ये वतूया. त्या साहित्यानं सगळं असं मिक्स करून घेऊया. हात लावू नका, चमच्याच घ्या, नाहीतर पोळील हाताला. गरम तूप आहे, छान असं मिक्स करूया. असं तूप हिन घातलं का नाही, तुमच्याकडे तूप नसलं तर तेल वापरू शकताय. छान असं कानूही होतात आपले, मोदक छान होतात. तर असं मस्त कालवून घेतलेलं आहे. आता हाताने कालवूया. मैद्याच्या पिठाच्या बी करू शकताय तुम्ही, मैद्याच्या बी छान होतात. तर खायला सगळ्यात गव्हाच्या पिठाच्या चांगले असते त्या. आता थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळून घेऊया आपण घट्टसर असं. पीठ बघा छान असं मळून घेतलेलं आहे, मऊसूत. आता एक ह्याला पाच पाच सहा मिनिट ठेवून देऊया आपण झाकून. बघा पीठ आपलं छान भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यातला एक गोळा काढून घेऊया आपण. असा एवढा गोळा काढून घ्यायचा.
बस एवढं चपाती करतो, एवढा गोळा काढून घेऊया. थोडंसं असं वाळं पीठ टाकायचं आणि लाटून घेऊया अशी मोठी आपण चपाती बनवतोय तसं. तर बघा मस्त अशी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे, पातळ अशी लाटलेली आहे, बघू शकताय तुम्ही, खूप पातळ आहे, पातळच लाटायची. आता बघा अशी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीचे आहे ना कापून घेऊया असं. काढून घेतलेले आहे. तर बघा मस्त असं लाटून घेतलेलं आहे. आता याला हातावरती घ्यायचं आणि कळ्या पाडून घेऊया आपण. तर ह्या प्रकारे बघा दाखवल्याप्रमाणे कळ्या पाडून घेऊया. आता मिश्रण भरूया आपण, थंड झालेलं आहे, भरून घेतलेला आहे. ह्या प्रकारे करायचं, असं गोल फिरवत बघू शकताय मस्त असा मोदक झालेला आहे. बघा आता प्लेटात ठेवून देऊया. दाखवते असं केल्याने काय आहे ना पटापट होत आता. तर बघा अशी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला अनेक पद्धत दाखवायची भरायची. तर इथं वाटी घेतलेली आहे, त्या वाटीवर असं ठेवायचं असं मिश्रण जे आपण बनवून घेतलं होतं ते अशा कळ्या पाडून घ्यायच्या. बघा हे एकदम सोपं आहे न येणाऱ्यांना. बघू शकताय तुम्ही किती मस्त असं गोल झालेलं आहे. काढून घेऊया. बघा किती छान कळ्या पडलेल्या आहेत. तसं खाली जर हाताने असं प्रेस करून असं वर जरा हाताने प्रेस करायचं बघा. बघा किती मस्त मोदक झालेला आहे आपला. ह्या पद्धतीने बी करू शकताय तुम्ही. आता सगळं मोदक असंच तयार करून घेते. ठेवले बघा कढाई इथं तेल गरम झाले का बघूया. एक गोळा टाकूया आपण. तर बघू शकताय तेल चांगलं गरम झालेलं आहे. टाकल्यास गोळा वर आलाय. हे पहा मोदक बी एवढं बनवून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता तेल बी चांगलं गरम झालंय तर तळून घेऊया मोदक आपण. तर मस्त असं तळून घेऊया आपण. गॅस खाली कमीच करायचा म्हणजे छान तळलं जातात. फिरवून दोन्ही साईडनी छान असं तळून घेऊया. मस्त असं कसं तळायला लागले ते, काय तर फुटले नाहीत काय नाही, किती भारी दिसायला लागलं मोदक आपलं बघू शकताय तुम्ही. एकदम छान असं क्रिस्पी होऊस तर तळून घ्यायचं, मस्त लागतात खायला आणि एकदम तोंडात गेल्या गेल्या विरघळणार सारखे आहेत हे. नक्की करून बघा तुम्ही बी. खूप छान तळलेला आहे, काढून घेऊया एका प्लेटात. बघू शकताय काय मस्त झालेत. नक्की तुम्ही बी करून बघा. सगळे असेच तळून घेते. तर बघा मोदक बनवून तयार आहेत, बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेले आहेत. खूप सारे मोदक बनवलेले आहेत बघा, मस्त बनवलेले आहेत, मस्त छान झालेत मोदक आणि खूप सारे बनवले आहेत क्योंकि मंदिरला न्यायचे आहेत म्हणून. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.